हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आहात तुम्ही सगळ्याजणी खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर चला, दुपारचे पावणे तीन वाजलेले आहेत आणि आता मी निघालेली आहे मूवी बघण्यासाठी. मराठी चित्रपट आहे अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई. तर जात आहोत आता. काही जणी आहेत मैत्रिणी वगैरे आणि माझ्या सासूबाई असतात इकडे, तर त्यांच्या सोसायटीतल्याच आहेत त्या, तर त्यांच्यासोबत जात आहे. थोडंफार आपण रोजच्या जीवनातलं, धावपळीतल्या जीवनातलं प्रपंच, घर प्रपंच सोडून काहीतरी थोडंफार स्वतःसाठी. आणि मीही पहिल्यांदाच जात आहे. मी याआधी कधी एकटी अशी कुठे जात नाही आणि गेलेलीच नव्हती. म्हणजे प खरंच बघायला गेलं तर नेहमी आम्ही सोबतच कुठे जायचं असलं फॅमिली तर सोबतच जातो. पण फर्स्ट टाईम ताई मला म्हणाल्या की तू ये आमच्यासोबत म्हणून. प्रेरणाताई ज्या भजनी मंडळ वगैरे आहे त्यांचं बऱ्याच वेळेला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेलेच आहेत त्यांच्यामध्ये. तर त्या म्हणाल्या की येत असेल तर चल आमच्यासोबत, आम्ही जात आहोत. तर मग आणि माझ्या सासूबाईंचंही म्हणणं होतं की चल जाऊया, तर म्हणून आज जात आहे. नाही तर मी कधी एकटी गेलेली नाही आतापर्यंत. मी म्हणजे बाहेर मूवी बघायलाही मोस्ट म्हणजे एक दोन वेळाच गेलेली आहे. फर्स्ट टाईम तर ज्यावेळेस संजू पिक्चर निघालेला होता ना तेव्हा गेलेली होती. तेव्हा माझ्या भावासोबत आम्ही गेलेलो होतो मेट्रो मॉलमध्ये ती मूवी बघण्यासाठी. आणि सेकंड टाईम मग आमचे दादा, मई म्हणजे माझी मोठी जाऊ आणि दादा आमचे आलेले होते गावावरून, तेव्हा आम्ही मणिकर्णिका पिक्चर बघायला गेलेलो होतो. तेव्हा सेकंड टाईम गेलेली होती. आणि हे आता तिसऱ्यांदा आहे. नाहीतर मी कधी म्हणजे अशी बाहेर गेलेलीच नाही आहे मूवी वगैरे बघण्यासाठी. तर चला आता फर्स्ट टाईम म्हणजे एकटीही कधीतरी आता इकडे आल्यापासून जरा चेंज आहे. इकडे तिकडे जरा मैत्रिणी वगैरे असल्यामुळे किंवा माझ्या सासूबाई आहेत त्यामुळे इकडे तिकडे जाणं येणं होतं. नाही तर मग काही होत नाही. नाही तर तिकडे होती तर इतकं काही जाणं येणं कुठे होत नव्हतं. तर चला चला आता निघते. तयारी झालेली आहे, जेवण वगैरे सगळं झालं, किचन वगैरे आवरून झालेलं आहे. निघते आता.
हाय.
या सगळ्या सासूबाईंच्या मैत्रिणी आहेत. तर त्या माझी वाट बघत होत्या तिथे, कारण त्या लांब राहतात आमच्या इथून. मग त्या तिकडनं आलेल्या आणि मी इकडनं गेलेली होती. डी बी चौकात आम्ही गेलेलो होतो. कल्याणला ज्या कोणी ताई राहतात त्यांना माहीतच आहे, जिथे आपलं झुडिओ आहे ना डी बी चौकाच्या इथं डॉन बॉस्को स्कूलच्या पुढे, तर तिथे मिस्टर डी आय वायच्या बाजूलाच तिथे आहे. तर तिथे आम्ही मुक्ता सिनेमा थिएटरमध्ये गेलेलो होतो मूवी बघण्यासाठी. तर ह्या सगळ्या जणी आणि मग आम्ही आलेलो होतो इकडे वरती. तर मग इथेही आम्ही सगळ्या जणींनी फोटोशूट वगैरे केलं. ज्याप्रमाणे तिथे बॅनरवरती दिलेलं होतं तशा पद्धतीने ॲक्शन वगैरे करून बरेचसे फोटो वगैरे काढले. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई हा चित्रपट होता आणि खूप छान मस्त होतं. मेन म्हणजे शिकण्यासारखं काहीतरी होतं की आजच्या जनरेशनमध्ये माणसाने कसं आजची पिढी बघून किंवा जनरेशन बघून चेंज झालं पाहिजे, हे याच्यामध्ये शिकायला भेटतं की नाही तर मग कसे परिणाम होतात आपल्या फॅमिलीवरती त्या गोष्टींचे, ते सगळं काही याच्यामध्ये शिकायला भेटेल. असा हा चित्रपट होता, खूप छान होता. बऱ्याच वेळेला बघताना ना डोळ्यात पाणीही आलं आणि चांगलाही होता. पण खरं बघायला गेलं तर आजच्या पिढीनुसार आहे ना थोडेफार बदल जे आहेत ना ते व्हायलाच पाहिजेत. हे याच्यातून मेन म्हणजे आपल्याला शिकायला भेटतं की कसं आपण आजची पिढी बघून शिकलं पाहिजे किंवा समजलं पाहिजे आणि जे काही आपले जे आहेत आईवडील त्यांनाही आपण कशा पद्धतीने समजून घेतलं पाहिजे. म्हणजे दोघी बाजूंनी सासूनेही सुनेला समजून घ्यायचं आणि सुनेनेही सासूला कसं समजून घ्यायचं हे याच्यामध्ये दिलेलं आहे. किंवा कशा पद्धतीने घरामध्ये वादविवाद होतात आणि कशा पद्धतीने जसं की एक यशस्वी पुरुषामागे एका बाईचा हात असतो, तसंच एक बाई बाईला मदत का नाही करू शकत किंवा एखादी स्त्री जर यशस्वी होत असेल तिच्या पाठीमागे एक बाई का उभी नाही राहू शकत, हे सगळं याच्यात समजून घेण्यासारखं आहे. तर छान आहे मूवी. जर तुम्ही बघायला जात असाल तर नक्की जा. आम्हाला तर खूप जास्त आवडला, कारण काळानुसार खरंच बदललं पाहिजे, बदल झालाच पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आजूबाजूचा परिसर आपला बघत असतो त्यानुसार आपल्याला चेंज व्हावंच लागतं. जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत त्यांना आपण जपलंच पाहिजे आणि काळजीही घेतलीच पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. मेन म्हटलं तर जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत एकमेकांना समजून घ्या, नाही तर मग त्याच्यानंतर काहीच उपयोग होत नाही. चला ताईंनो, छान असा मूवी होता. तुम्हाला जर बघायला जायचं असेल तर नक्की जा. छान आहे, मस्त आहे. आम्ही तर एन्जॉय करून आलो बघून. तुम्हालाही जायचं असेल तर आपल्या जवळपासच्या थिएटरमध्ये जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि कसं आजच्या जनरेशनमध्ये आपण चेंज झालं पाहिजे किंवा एका स्त्रीचं आयुष्य कसं असतं हे मी तुम्हाला थोडक्यात माझ्या भावना मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि चला मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.